बदलापूरमधील शाळेत तेरा ऑगस्ट रोजी दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचाराचा प्रकार घडला होता. सदर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांकडून दिरंगाई केली गेली. त्यानंतर संतापलेल्या पालकांनी वीस ऑगस्ट रोजी बदलापूर रेल्वे स्थानक आणि शाळेच्या बाहेर आंदोलन सुरू केलं. तीन तासांहून अधिक काळ सुरू असलेलं हे आंदोलन नंतर चिघळलं आणि आंदोलकांनी थेट शाळेत घुसून तोडफोडही केली. बदलापूरमधील नागरिक यावेळी रेल्वे रुळावर उतरून निदर्शनही करत होते. या प्रकरणी त्यांनी रोषही व्यक्त केला. आता या संपूर्ण प्रकरणावरती पोलिसांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
पूर्व पोलीस स्टेशन येथे अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर साडेतीन तासामध्येच जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे. त्या आरोपीला माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी दिलेली आहे आणि या घटनेचा अत्यंत तंत्रशुद्धरित्या तपास सुरू करण्यात करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये संबंधित पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वतः हा तपास करत आहेत. त्यासाठी त्यांना मदतीसाठी इतर पोलीस स्टेशनचे दोन अत्यंत अनुभवी अशा महिला अधिकारी देखील देण्यात आलेले आहेत आणि या प्रत्येक तपासामध्ये प्रत्येक तपासाच्या प्रत्येक मुद्द्यावर कुठलीही त्रुटी राहू नये, सर्व पुरावे घेतले जावेत यासाठी पोलीस प्रशासन अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि प्रयत्न करत आहे. या निमित्तानं मी बदलापूर शहर येथील सर्व नागरिकांना विनंती करतो की हा गुन्हा दाखल होणं, त्यानंतर अत्यंत बारकाईनं तपास करणं यामध्ये पोलीस यंत्रणा व्यस्त आहे. या जर या निमित्तानं भावनेच्या आहारी जाऊन कोणतरी ठिय्या आंदोलन करणं, बदलापूर बंद करणं किंवा इतर स्वरूपाचं काही ॲजिटेशन करणं हे केल्यास जे तपास यंत्रणा तपासामध्ये बिझी आहे त्यामध्ये डिट्रॅक्शन निर्माण होतंय, तपासामध्ये अडथळा येतोय. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये प्रतिबंधात्मक आदेश जारी असल्यामुळे कुठलेही आंदोलनं किंवा ॲजिटेशन करण्यासाठी परवानगी नाही. त्याचप्रमाणे कुणी भावनेच्या आहारी जाऊन या बंद दरम्यान किंवा या ॲजिटेशन दरम्यान काही गैरकृत्य केल्यास आयोजकांसह सर्व संबंधितांवर अत्यंत गंभीर स्वरूपाची कारवाई करणं पोलिसांना अनिवार्य आहे. त्यामुळे पोलीस दलाच्या वतीनं मी सर्व बदलापूरकरांना नम्रतापूर्वक आवाहन करतो की या घटनेमध्ये अत्यंत बारकाईनं सूक्ष्मपणे तपास सुरू आहे. या ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालण्यासाठी दोषारोपपत्र सादर झाल्यानंतर कोर्टाला विनंती करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे विशेष पोलीस प्रॉसिक्युटर नेमण्यासाठी देखील माननीय योग्य मार्फतीनं आपण शासनाला विनंती करणार करणार करत आहोत.
दरम्यान याबाबत आता शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. शाळेला नोटीस बजावण्यात आली असून मुख्याध्यापिकांनाही निलंबित करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
मी जी काय आता माझ्याकडे अहवाल प्राप्त झालाय त्याप्रमाणे तेरा ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान हा प्रकार घडलेला होता. अठरा अठरा तारीखला याची तक्रार पालकांनी केली, ही जवळजवळ बारा तासांनी त्याची दखल घेण्यात आलेली नव्हती आणि त्याच्यामुळे संबंधित खात्याच्या ज्या पी आय आहे त्यांची सुद्धा गृहमंत्र्यांनी तातडीने तिथून बदली केलेली आहे. त्याच्यानंतर शाळेला आम्ही नोटीस बजावलेली आहे, कारण ही शाळेची जबाबदारी असते, त्याच्यामुळे शाळेला नोटीस बजावलेली आहे. आणि शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना आठवले, तिथल्या क्लास टीचर दीपाली देशपांडे आणि तिथं असिस्टंट कामिनी गायकर आणि निर्मला भोरे यांना ताबडतोब निलंबित करण्यात आलेलं आहे. निलंबित करून सुद्धा शाळेची जबाबदारी कमी होत नाही, कारण आम्ही प्रत्येक शाळेमध्ये सीसीटीव्ही कंपल्सरी केलेली आहे. मुंबईचा पालकमंत्री बनल्यानंतर कॉर्पोरेशनचे आता सीसीटीव्ही म्हणजे मी सातत्याने फॉलोअप करून सगळ्या शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे. परंतु प्रायव्हेट शाळा त्यांना तर कंपल्सरी आहे, त्यांनी बसवलेले आणि इथं असं आढळून आलं की त्यांचा सीसीटीव्ही बंद होता, त्याच्यामुळे सीसीटीव्ही नुसता बसवणं एवढ्यापुरतं भागणार नाही. सीसीटीव्ही बंद असेल तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा शाळेवर ठेवण्यात येईल, कारण मेंटेनन्स बघणं हे सुद्धा शाळेचं काम आहे. नुसताच दाखवायला म्हणून सीसीटीव्ही बसवला आणि तो बंद पडला तर हा पर्पज सर्व होत नाही. त्याच्यामुळे त्याबद्दल तर आम्ही आजच वेगळं परिपत्रक काढतोय. आणि हा जो शिंदे ना अक्षय रामा शिंदे नावाचा जो गुन्हेगार आहे त्याच्यावर पोक्साच्या कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर आणि शहात्तर याच्या खाली ह्या अक्षयवर गुन्हे दाखल केलेले आहेत. तर याला कडकात कडक शिक्षा व्हावी म्हणून फास्ट ट्रॅक मध्ये ही केस नेण्याच्या संदर्भात आजच मी आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन. याच्यासाठी स्पेशल प्रॉसिक्युटर नेमायची आम्ही व्यवस्था करू.
काही दिवसांपूर्वीच कोलकातामध्ये घडलेल्या डॉक्टर तरुणीच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणावरून देशात रोष व्यक्त केला जात होता. अशातच बदलापूरमध्ये घडलेल्या या घटनेवरून आता नागरिकांनी संताप व्यक्त करत कडक कारवाईची मागणी केली आहे.